नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्रातलं एक ऐतिहासिक कुस्ती मैदान कुंडल, महाराष्ट्र कुस्ती मैदान कुंडल. प्रत्येक वर्षी अनंत चतुर्थी झाली की येणाऱ्या रविवारी ते कुस्तीचं मैदान होत होतं, पण काही कारणास्तव कुंडल ग्रामस्थांनी तारीख पुढे घेतलेली आहे, बदललेली आहे मागच्या वर्षीपासून. आता गणेश जयंती झाल्यानंतर येणारा रविवार प्रत्येक वर्षी कुंडलचं मैदान होणार असं कुंडल ग्रामस्थांनी जाहीर केलेलं आहे. मागच्याच आठवड्यात गणेश जयंती झालेली आहे आणि उद्याच्या येणाऱ्या अठरा फेब्रुवारीला कुंडलचं ऐतिहासिक मैदान सगळ्यांना पाहायला मिळणार. अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. तरी सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. एक नंबरला कुस्ती घेतलेली आहे महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, गंगावे सलीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान हुसेन इराणी अशी कुस्ती एक नंबरला घेतली. फार चांगली कुस्ती घेतलेली आहे कुंडल ग्रामस्थांनी. त्याचबरोबर खाली दोन नंबरसाठी लढणार आहे उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, शिर्शीचा पैलवान, पंढरपूर जवळचा, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला सरावाला आहे आणि छत्रपती शिवराय केसरी कुस्ती स्पर्धेत पराक्रम केलेला आहे, सोन्याची गदा त्यानं मिळवलेली. असा पैलवान दोन नंबरला लढणार आहे, पण टक्कर आहे मिर्झा इराणी बरोबर. फार चांगला पैलवान आहे इराणचा पैलवान, खूप देखणा पैलवान आणि लढाऊ पैलवान आहे. ह्या अगोदर त्याची कुस्ती झालेली आहे, पण कुंडल ग्रामस्थांनी ती कुस्ती उचललेली आहे, फार चांगली कुस्ती आहे. तर तीन नंबरसाठी माऊली कोकाटे, पुणे जिल्ह्यातला पैलवान, हनुमान आखाड्याला सरावला आहे, अतिशय लढाऊ पैलवान आहे माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान गौरव मच्छीवारा अशी कुस्ती घेतलेली आहे, माऊली विरुद्ध गौरव. तर त्याखाली महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान, आर्मीमध्ये सर्व्हिसला आहे, शाहू कुस्ती केंद्रामध्ये सरावला होता जलेंद्र मुंडे आबाकडं आणि त्याच्या विरुद्ध लढणार आहे उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर. अतिशय तगडी कुस्ती आहे ती सुद्धा पाहण्यासारखी कुस्ती आहे. त्या खालोखाल जयदीप पाटील, अतिशय लढाऊ पोरगा, नव्या दमाचा पैलवान विरुद्ध युद्ध युधिष्ठिर अशी कुस्ती घेतलेली आहे. त्यानंतर ना संदीप मोटे, एक सांगली जिल्ह्यातला पैलवान, अतिशय लढाऊ पैलवान, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये पराक्रम केलेला आहे संदीप मोटेनं, विरुद्ध सुनील फडतरे, कर्नाटक केसरी किताबाचा मानकरी, पुण्याला सरावाला शिवरामदादा तालमीमध्ये. त्या सुबोध पाटील, विरुद्ध अली इराणी. सुबोध पाटील ही अतिशय चांगला पैलवान आहे, नव्या दमाचा पैलवान, अतिशय लढाऊ पोरगा आहे. त्याची कुस्ती घेतलेली आहे कुंडलच्या मैदानात अली इराणी बरोबर. आणि त्याखाली समीर शेख महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अनेक पदकाचा मानकरी आहे, तोही लढाऊ पैलवान आहे, हनुमान आखाड्याला सरावाला आहे. विजय मांडवे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान आहे, पुऱ्या उंचीचा. ती कुस्ती फार चांगली बघण्यासारखी आहे. आणि त्याचबरोबर मुलींच्याही कुस्त्या घेतलेल्या आहे कुंडलच्या मैदानात. सगळ्यांनी या दुपारी एक वाजता बरोबर मैदान चालू होणार आहे. धन्यवाद.